सोड रे. तू म्हशी काय?
अरे नहीं जिगर बड़ा जिगर, जिगर बड़ा जिसकी होगा जिगर में दम बोल
अरे म्हशी सोड, तुला पडलं. अरे सोड ना म्हशी. अरे सोड ना. दादा, दे मग, दे दे ना.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 10 जून, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा म्हैस बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण दुधाच्या पण म्हशी दाखवणार आहोत आणि लागण भाकड म्हशी आहेत त्यासुद्धा आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता माझा पाठीमागचा बाजार मित्रांनो हा शेतकरी म्हैस बाजार आहे. या बाजारामध्ये लागण भाकड म्हशीसुद्धा आलेली असतात आणि 70,000 80,000 अशी किमतीच्या काही दुधाच्या गावरान म्हैसाणा जातीच्या मिक्समध्ये म्हशी वगैरे आलेल्या असतात. तर त्या म्हशीसुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत. कमी किमतीच्या दुधाच्या म्हशी आणि लागण भाकड म्हशीसुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तालुका जिल्हा धुळे. दर मंगळवारी बाजार होतो. मागचे बाजार बंद होते, आता कंटिन्यू बाजार चालू असणार आहेत. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो. तर बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. फुल असा बाजार भरलेला आहे. मागचा जो बाजार होता तो बाजार बंद होता, आता कंटिन्यू बाजार भरतील. आता मला काल कमीत कमी 100-150 शेतकऱ्यांचे कॉल वगैरे आले की बाजार चालू आहे का, बाजार चालू आहे का. तर मित्रांनो बाजार वगैरे चालू आहे, सर्व बाजार चालू आहेत, गाई बैल सर्व बाजार चालू आहेत. आता हे बघा. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण आता काही दुधाच्या म्हशी दाखवतो कमी किमतीच्या. आता इकडे एक म्हैस आहे, तुम्हाला किमती वगैरे विचारून आपण सांगणार आहोत. तर तुम्हालाही सध्या काय म्हशीचे रेट वगैरे, कशी पोझिशन वगैरे बाजाराची ते तुम्हाला कळणार आहे. कोणाची आहे? तुमची का? काय किंमत आहे म्हशीची? 90,000 रुपये का? दूध किती म्हशीला? 10 लिटर. तर बघा मित्रांनो, 90,000 रुपये म्हशीची किंमत वगैरे आहे. 10 लिटर म्हशीला दूध आहे. म्हैस वगैरे बघा तुम्ही आता. 90,000 रुपये सांगायची किंमत आहे म्हशीची. 10 लिटर म्हशीला दूध वगैरे आहे. हे पाड वगैरे बघा तुम्ही. तर असे रेट वगैरे आहेत सध्या बाजारात. आता इकडे जे आहेत मित्रांनो शेख वशीम यांच्याकडं कमी किमतीच्या म्हशी असतात, 70,000 80,000 अशा रेंजच्या. आज त्यांच्याकडं 5-7 म्हशी आहेत.
ऐसी मंग रहे आप, मैं उसको काय झूठ बोलूं?
कौन सी मंग रहे हैं वसीम भाई?
ये अपने
ये वाली मंग रही है. तर बघा मित्रांनो, ही शेख वसीमकडची म्हैस आहे, जनलेली. पाडू वगैरे बघा. या म्हशीचा व्यवहार वगैरे चालू आहे. कितने को मांग रहे हैं वसीम भाई वो?
65,000.
65 को मांग रहे हैं. आपने कितने बोला?
मैंने 72 बोल दिया, चीख के वाली और आपकी जने.
72 आपने बोल दिया चीक वाली. तर बघा मित्रांनो, 72,000 वसीम शेटने सांगितलेले आहे. त्यांनी वसीम भाईने शेवट 72,000 रुपये सांगितलेले चिकावरची. बघा, पुरे अपनी का वसीम भाई? ये भाई साहब पुरे अपनी है? बनाएंगे नहीं.
तर बघा मित्रांनो, सर्व म्हशी त्यांच्याच आहेत. या कसं आहे, 70,000 तुम्हाला अगोदरच बोललो आपण, 70,000, 80,000, 60,000 अशा किमतीच्या यांच्याकडे म्हशी असतात. थोडी अंगावर तुटलेली राहिली तर तुम्हाला 50-55. बघा मित्रांनो, बाजारामध्ये दुधाच्या म्हशी खूप कमी आलेल्या आहेत. शेतकरी बाजाराची गोष्ट सांगतोय तुम्हाला. दावणीच्या म्हशीचा तुम्हाला आपण स्पेशल व्हिडिओ दाखवणार आहोत. तर बाजार वगैरे बघा तुम्ही. ते कसं आहे, आपलं मागचा बाजार बंद होता ना, त्यामुळं काही शेतकरी आले नाहीत आणि आता शेतीचे कामं पण चालू आहे लोकांचे. तर बघा मित्रांनो, दोन बाजारामध्ये म्हशी आलेले आहे. किती महिन्याच्या हो या?
आणि 4 महिन्याची, 3 महिन्याची.
एक 4 महिन्याची, एक 3 महिन्याची का? काय किमती वगैरे यांच्या?
3 लाख रुपये सांगितले.
जोड्याचे 3 लाख रुपये. तर बघा मित्रांनो, एक 4 महिन्याची, एक 3 महिन्याची, जोड्याची 3 लाख रुपये सांगायची किंमत आहे. आता इकडची 4 महिन्याची आहे, तिकडची 3 महिन्याची आहे. म्हशी वगैरे बघा, मोठ्या म्हशी आहेत गीरमध्ये मित्रांनो. माथा वगैरे बघा तुम्ही, शिंग पगडी वगैरे बघू शकता म्हशींची. जोड्याचे 3 लाख रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होईल मित्रांनो, सांगायची किंमत आहे. मोठ्या म्हशी बाजारामध्ये आलेल्या. या इकडच्या म्हशीला 6 लिटर दूध पण चालू आहे, पाहताय शेतकरी. आता या म्हशींचा कसं आहे मित्रांनो, व्यवहार झाल्यासारखा आहे, त्यामुळे आपण काही यांचा नंबर वगैरे घेत नाही. बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. हा लागण भाकड म्हशींचा बाजार आहे. 2 महिने, 3 महिने, 4 महिने अशा लागण म्हशी बाजारामध्ये आलेल्या असतात. आता मागचे 2-1 बाजार बंद होते बाजार, तर आता लागण भाकड म्हशी बाजारामध्ये यायला लागलेले आहे. हे बघा, तर तुम्हाला इथं आपण किमती वगैरे म्हशीची सांगणार आहोत व्हिडिओमध्ये. किती महिन्याची हो?
4 महिने.
4 महिन्याची का? तर बघा मित्रांनो, 4 महिन्याची आहे. 4 महिन्याची आहे. काय किंमत हिची? 85,000 आहे. तर बघा मित्रांनो, म्हैस 4 महिन्याची आहे, 85,000 रुपये सांगायची किंमत आहे. पाडी वगैरे बघा तुम्ही. तर बघा मित्रांनो, ही पण एक मोठी म्हैस आहे. किती महिन्याची? 6 महिन्याची का? तर बघा मित्रांनो, 6 महिन्याची आहे म्हैस वगैरे बघू शकता तुम्ही, मोठी म्हैस आहे.
7 महिन्याची रे. 7 महिन्याची आहे.
आपण आज तुम्हाला काही कोणाचा नंबर वगैरे देत नाही, फक्त तुम्हाला म्हशी वगैरे किती महिन्याची किमती वगैरे विचारून सांगणार आहोत व्हिडिओमध्ये. तर असं आहे मित्रांनो, आता कसं आहे, आपण नंबर तर देत असतो, पण शेतकरी कसं आहे, कधी टाईम वगैरे बघत नाही, कधी व्यापाऱ्यांना कॉल करतात, मग ते कसं आहे कंटाळून आहे ना, आम्हाला पण नंबर देत नाही ते व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी आता आपण कसं आहे, जे व्यापारी असतील नेहमीचे जे देत असतील तर त्यांचाच आपण नंबर वगैरे घेतोय. तर बघा मित्रांनो, मयूर गवडी चाळीसगावचे व्यापारी, त्यांच्याकडे दोन पाड्या वगैरे आलेल्या आहे. एका नंबरच्या क्वालिटी आहे मित्रांनो. हे बघा, ही पाडी वगैरे बघू शकता तुम्ही. मयूर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती महिन्याचे आहे मयूर भैया?
6-6 महिने.
6-6 महिन्याचे आहे का? तर बघा मित्रांनो, 6-6 महिन्याच्या पाड्या आहे. पाडी वगैरे बघा तुम्ही, जातीवंत पाड्या आहे मित्रांनो, 6-6 महिन्याचे आहेत. चाळीसगावचे व्यापारी आहेत. मागणी वगैरे चालू आहे मशीनना.
मग आउट झाले काय रे?
बरं, बोल ना मग.
काही साबान सांग ना, दे आता द्यायची बोल.
बोला तुम्ही द्यायची.
मी नाही घेतोय, तो पोट नाही घेतोय.
एकच नंबर कवळा पाड्या द्या, 6-6 महिन्याच्या.
6-6 महिन्याचे आहेत.
खाली आता अरे काय बी सांगतो का रे भाऊ, तुमचं का मला का बाजार
मयूर भाऊ, काय यांचा भाव वगैरे सांगायचा?
त्यांचा 75चा भाव सांग.
75चा भाव सांगायचा. तर बघा मित्रांनो, 75,000चा भाव सांगायचा आहे. चाळीसगावचे व्यापारी आहेत, नेहमी म्हशी असतात त्यांच्याकडे लागण. चाळीसगावचा बाजार, धुळेचा बाजार, वरखडीचा बाजार, तालुका पाचोराकडचा आणि आपला मालेगावचा बाजार, चेरी बाजारामध्ये त्यांच्याकडे म्हशी असतात. लागण भाकड म्हशी, क्वालिटीच्या म्हशी असतात मित्रांनो. डायरेक्ट त्यांनी गुजरातून मागवलेले असतात. आता म्हशी वगैरे बघा तुम्ही. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायचं असेल तर आपण तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे, भाऊंकडे नेहमी म्हशी असतात. आता या ज्या पाड्या आहे मित्रांनो, या म्हशी या दोघी, त्यांचा व्यवहार इथंच होणार आहे, झाले सारखाच व्यवहार त्यांचा. तर बघा मित्रांनो, इथं लाईव्ह व्यवहार पण चालू आहे. हे बघा, फहीम चौधरी.
थक जाते का रे? मैं सब लेके बांधते थे क्या तू? यार यार अलग अलग क्यों बांधते? वैसे जोड़े में लगाना रे,
अरे खोल ले यार, मैं चाइना का माल बेचता नहीं, चाइना का माल बेचना आता नहीं.
जोड़े में लगाना वैसा रे. अरे ये खोल रे, जोड़े जोड़े रे. अरे ये का लावर थोड़ा अरे ये का बाजार दे यार, दे दे मैं दे दे यार, कुछ बात नहीं, माली मत.
तर बघा मित्रांनो, लाईव्ह व्यवहार चालू आहे.
एक रुपया नहीं बढ़ रहा है, एक रुपया नहीं बढ़ रहा. ये मेरी जबान जा ले कर ले वक्त सिर्फ. पर वो होने के बाद क्या है, मैं भी निकल जाऊंगा, देना लेके जाऊंगा.
हे क्या भैया, कितने महिने की भैया?
6 महीने की.
6 महिने की क्या? तर बघा मित्रांनो, 6 महिन्याची म्हैस बघा तुम्ही.
ये नहीं बोल रहा, ये नहीं हो रही दादा.
क्या किंमत है भैया इसकी?
95.
95,000. तर बघा मित्रांनो, 95,000 सांगायची किंमत आहे. 6 महिन्याची म्हैस बघा, मोठी म्हैस आहे.
या 2 मिनिट ऐक पहिले. म्हशी झाल्या तर म्हशी गौरून घे, ती मी बात फक्त तुम्हाला सांगणं बरं काय भानगड आहे तर.
तुम्हारे को बोल दिया, भैंस तेरे देख लो, भैंस का 6 महीने का
अरे घेऊ नको ना. नहीं, नहीं. मैं जाऊँ क्या अभी?
बोलो बोलो ना सर, बोलो ना, बोलो ना सर.
नहीं जाऊँ क्या अभी? नहीं जाऊँ क्या अभी? नहीं अभी जाऊँ क्या? नहीं, तू फिर बस हो जाएंगे. तेरा क्या मैसा ये भाव क्या नहीं जानते, मैं भी निकल जा रहा.
अरे बोलो ना सर.
ये है ना जरबाना तो कर रहा क्या तू?
हाँ नहीं नहीं
जा बे, जा बे, जा.
मेरे से एक बात
लाव दे, चल. त्याला किंमत मार.
दे मत दे तू, समझे? तू मेरी बात नहीं।
तर बघा मित्रांनो, म्हशी वगैरे बघा, या म्हशींचा व्यवहार चालू आहे.
ये ना मैसा
एक म्हैस बघा तुम्ही, मोठ्या मोठ्या म्हशी आणलेल्या आहे.
म्हशी झाला रे, घे.
आणि नेहमी फहीम चौधरीकडे मित्रांनो अशा मोठ्या म्हशी जातीच्या म्हशी वगैरे आलेल्या असतात. आता किंमत वगैरे जरा असते मित्रांनो म्हशीची, तुम्हाला अगोदरच सांगतो. मोठी जर म्हैस राहिली, आता तुम्हाला ती म्हैस दाखवली ती 95,000 सांगताय, 80चा पुढं राहते मित्रांनो, 70,000चा पुढं मोठी म्हशीची किंमत. आता का या मोठ्या मोठ्या म्हशी, जाड्या म्हशी द्या.
ये वाली 8 महीने की है.
ये 8 महीने की क्या भैया?
ये वाली हाँ,
ये 8 महीने की. ये वाली
ये 5 महीने की.
कैसा भाव रहता भैया भैंसों का?
लाख से लेके 50,000 तक.
ऐसा है क्या? 50,000 से लाख तक रहता. क्या नाम भैया अपना?
आदिल कुरैशी.
हमेशा भैंस मिलेगी क्या? भैंसा मिलेगी अपने पास? क्या नंबर है क्या तुम्हारा?
12 महीने में भैंस मिलती.
नंबर है तुम्हारे पास? बोलो.
7821833449.
कभी भी भाकड़ी भैंस मिल जाएगी, लगल भैंस.
कभी भी कभी भी करना पड़ना है.
बरोबर बरोबर.
अरे दे रे, पटला ते घेऊन सोडून दे.
हाँ ये टाइम लगता है, टाइम.
तुला पटलं घेणार रे? ना त्याच्या कर रे.
अच्छा माल लेने को ये खोलना पड़ता,
म्हशी घेणार आहे? अरे या आपण उभे म्हणून म्हशी घेणार आहे.
अच्छा माल लेने को ये बढ़ाना पड़ता.
नहीं ये बोल लो.
हाँ पैसे मत देख, माल देख, माल
अय दे रे, तू भी इतना मत कर रे.
मागेल नव्हता आला अंदाज काय तुझा?
अंदाज सांगतो मला.
बड़ा करना पड़ता जिगर.
सांगणार तुला काय करता विचार त्याला सांगू दे काही बी.
ये गोल्ड है गोल्ड.
त्याला काय अंदाज बसतो काय मग शिकतो, लाखोने मग शिकतो ना.
तर बघा मित्रांनो, 8 8.5 महिन्याची इकडची, तिकडची 6 महिन्याची.
बाबा ठीक केलं मी ना.
नहीं दूंगा, नहीं दूंगा, नहीं दूंगा, नहीं दूंगा, हाँ नहीं दूंगा भौजी,
इकडे तुला पटलं घेतो ना, तुला पटलं तर घे ना. अय भाभी माने रिकामा बात नहीं बन रहा जर नाही पटलं बाबा.
नहीं नहीं जा रही भौजी. भैंस ले ले, अच्छी भैंस है, पछताऊंगा. हाँ पछताऊंगा भौजी, मैं तेरे को बोल रहा.
ये ना मागून देख ना सोडून दे. ए मार रे मार मार अभी मार रहा मार आजा अभी इधर आ, इधर आना.
नहीं जा रही, नहीं जा रही, नहीं जा रही, नहीं जा रही, ले जा, नहीं जा रही,
पट्ट्या दे ना भाई, घे ना म्हशी तिकडे.
गिरे म्हणजे
सोड रे तू म्हशी काय करू?
नहीं जा रही, अरे नहीं जा रही.
अरे म्हशी सोड, तुला पडलं.
जिगर बड़ा, जिगर, जिगर बड़ा, जिसके होगा जिगर में दम कोई नहीं होगा साला
अरे सोड ना म्हशी सोड. अरे सोड ना. दादा घे मग घे दे बेना.
नहीं
अरे काही माणूस वजह कुछ बात मत कर अभी. तेरी कीमत तेरी तूने क्या बोला मेरे को? तूने क्या बोला वजह? तूने क्या बोला? तूने क्या बोला? मानी हो जा रिकामा ये ना म्हशी रे. आओ ना.
हो दादा, नहीं जा रही.
ये रे म्हशी घेणार तो काय करणार? घेणार रे? तो काय म्हशी घेणार रे? कर म्हशी सोड दे म्हशी रे. सोडणार त्याची काय ताकद आहे म्हशीला हात लावायची?
तर बघा मित्रांनो, जोडा दिलेला आहे. इकडची एक म्हैस आहे आणि एक आहे, तुम्हाला अगोदर दाखवली होती, 95,000 किंमत सांगितली होती. त्या दोन म्हशी दिलेली आहे. हो, जोडा क्या भाव में दिया हो?
83.
85.
85 क्या
85 नाही रे, 83 का गया?
जोडा घ्या, बरोबर. तर बघा मित्रांनो, 83,000चा भावाने तो जोडा वगैरे दिलेला आहे. अगोदर तुम्हाला 95,000 रुपये किंमत सांगत होती म्हशीची. तुम्हाला आपण अगोदरच बोललो होतो की इथं 80-70 हजारचा पुढं तुम्हाला म्हैस मिळते, मोठी म्हैस.